श्री swamisamarth. आज आहे 6 एप्रिल 2025, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे श्री रामनवमी. रामनवमी अर्थातच प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस, जो दरवर्षी साजरा करण्याचे कारण म्हणजे त्यांच्याकडून प्रेरणा घेत आपण आपल्या आयुष्यात आपल्या सभोवती आपल्या कर्तृत्वाने रामराज्य उभे करायचे. त्यासाठी हा दिवस म्हणजे एक सकारात्मकतेला सुरुवात. प्रभू श्रीराम हे एक भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. प्रभू श्रीराम यांचे आयुष्य म्हणजे भयंकर प्रतिकूलता. अयोध्येचा राजा दशरथ यांच्या पोटी जन्माला येऊनही या राजकुमाराला 14 वर्ष वनवास भोगावा लागला. नंतर वडिलांचा मृत्यू, त्यानंतर पत्नीचा विरह, नंतर मुलांचा विरह, म्हणजेच सर्वसामान्य मनुष्याच्या वाट्याला यावं असं दुःख यांनी सहन केलं आहे. तरीसुद्धा त्या परिस्थितीत त्यांनी असामान्य कर्तृत्व दाखवून स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम सिद्ध केलं. आणि म्हणून अशा श्रीराम प्रभूंचा आदर्श आपल्या डोळ्यांसमोर ठेवावा आणि प्रत्येक प्रतिकूल स्थितीचा खंबीरपणे सामना करावा. यासाठी बुद्ध कौशिक ऋषी त्या श्रीरामाला शरण जाऊन प्रार्थना कर असे सांगतात. त्यांनी लिहिलेलं श्रीरामरक्षा स्तोत्र या दृष्टीने अतिशय परिणामकारक आहे. ही रामरक्षा रोज म्हटली तर जिभेला वळण लागतं, वाणी सुधारते आणि त्यात नमूद केल्यानुसार प्रभू श्रीराम आपले रक्षण करतात. आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी जर आपण हा उपाय केला तर आयुष्यातील नकारात्मक घटकांचा विसर पडण्यास मदत होईल. आपल्या सभोवती असलेले नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही. आणि म्हणूनच श्री रामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच केले नाही तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा असा एक रामदिवा. आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा रामदिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. ज्या घरामध्ये संध्याकाळी हा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. त्या घरावर कोणतेही वाईट संकट हे येणार नाही. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. तेव्हा तुम्ही हा दिवा उद्या तुमच्या घरात लावणार आहे तेव्हा घरात सुख समृद्धी येईल. तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल.
जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल, कोणतीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमचं एखादा गुपित शत्रू असेल, त्या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात अडचण येत असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा शत्रू हा गुपित असेल, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, कष्ट आहेत, मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, घरामध्ये काही दोष आहेत त्यामुळे घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचण येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर संध्याकाळी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. घरामध्ये तुम्हाला संध्याकाळी रामरक्षा स्तोत्राचे पठण देखील करायचं आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल जर नसेल तर मग जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तिथे तुम्हाला थोडंसं कुंकवाने लाल करायचं आहे आणि ही लाल वात जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर हा दिवा आणि एक डाळिंबाचं फळ जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. डाळिंबाचं फळ नसेल तर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये एक हनुमानाचं मंदिर हे असतंच, तर तिथे जायचं आहे. तिथे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे फळ त्यासोबतच विड्याचं पान हे हनुमंतांना अर्पण करायचं आहे. विड्याचं पान जे आहे तर त्याच्या चरणी अर्पण करू नका, त्यांच्या हातावरती अर्पण करा आणि फळ जे आहे ते त्यांच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रभू श्रीराम हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे आणि मंदिरामध्ये बसून 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांना तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक रामदिवा जो आहे तर तो आपल्याला हनुमानच्या चरणी आवर्जून लावायचा आहे. प्रभू श्रीरामांचे भक्त हे हनुमान आहेत. ते अतिशय बलवान आणि शूर होते. तसेच ते भक्ती, निष्ठा आणि त्याग यांचे प्रतीक देखील आहेत. हनुमानांना संकटमोचक, धैर्यवान आणि भक्ताचे रक्षण करणारे म्हणून सुद्धा ओळखले जाते. जो व्यक्ती मनोभावे संध्याकाळच्या दिवशी हा दिवा हनुमानांच्या मंदिरात लावेल, हनुमान त्या भक्ताला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात आणि त्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जर तुमच्या घराजवळ हनुमानांचे मंदिर नसेल, अगदी खूपच दूर आहे, तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करणं शक्य नाही, तर मग पहा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही श्री प्रभू रामांचा फोटो असेल, बाळकृष्णांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर हा दिवा लावायचा आहे आणि विड्याचं पान तसेच डाळिंब हे जे फळ आहे तर ते अर्पण करायचं आहे.
परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर आज श्रीराम नवमी दिवशी तुम्ही हा उपाय करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. Shri Gurudev Datta.